Jarange साहेब, आपलं Sarkarnamaतर्फे हार्दिक स्वागत. आणि आता आपण Wagholi रस्त्यावरून आता ही पदयात्रा निघालेली आहे. अनेक महिला औक्षण करता आहेत आणि हा उत्साह, हा जोश, हा सगळा मराठ्यांचा जो उत्साह आणि जोश आहे, आरक्षणाचा जोश आहे, तो आता आपण या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी अनेक जण सेल्फी काढतात. पहिल्यांदा या जोश बद्दल, या उत्साहाबद्दल काय सांगाल?
समाजात वेदना आपण त्यांना वाटतं आपल्या लेकराचं आरक्षणात कल्याण होणार आणि हा व्यक्ती, हा आपला मुलगा आपल्या लेकराच्या न्यायासाठी येतो. त्यामुळे समाज सर्व कामधंदे सोडून रस्त्यावर भेटासाठी येतो, कारण हे खूप माया आहे आणि याच्या पाठीमागे वेदना आणि दुःख पण आहे. लेकर आरक्षण नसल्यामुळे लेकरांचं वाटोळं व्हायला लागलं, हे सुद्धा खूप मोठं या पाठीमागे समाजाचं दुःख आहे.
काल तुम्ही जे सभेमध्ये Wagholiचे सांगितलं की जेव्हा तुम्ही येता आणि भाषण करायला सुरुवात करता तेव्हा पहाटे 4 वाजलेले असो किंवा 5 वाजलेले, लोंढेच्या लोंढे मैदानात येतात. हे काय, ही ऊर्जा कुठून येते?
मराठा समाज जी बदल होती, मराठा समाजाची अनेक पिढ्या होती, ते आता उफाळून बाहेर आली. ते समाजाला आता कुठेतरी प्रतिष्ठा आपल्या लोकांना काय करणार नाही.
आणखी एक jarange साहेब, सदावर्तेंनी एक याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेला जेव्हा मूळ खंडपीठाने नकार दिलेला आहे आणि त्या याचिकेत सदावर्तेंनी मागणी केली होती की मुंबईचा जो दौरा आहे जरांगेंचा किंवा जे आंदोलन आहे ते याला रोखण्यात यावं. याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे सदावर्तेंच्या एकंदरीत या म्हणण्यावर?
काय म्हणजे न्याय करत असतात प्रकरण असताना त्यावर बोललं पाहिजे, त्याला काय करायचं ते करुद्या, त्याच्याबद्दल काय बोलत नाही त्याच्यावर काहीच.
आपण पाहतोय अनेक महिला, अनेक स्त्रिया या ठिकाणी जरांगेंचं या ठिकाणी चिंतन देखील करतात आणि त्याचबरोबर त्यांना शुभेच्छा देखील देतात, आशीर्वाद देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भामध्ये या सगळ्या महिला या ठिकाणी एकवटत आहेत. jarange, कुठलीही सभा असली की काय करायचं नुसतंच मग म्हणतात की आता मात्र त्याच्यावर बोलावं लागतं, काय सांगता येईल?
येड्यासारखं करतोय, त्यामुळे बोलायचं. जेव्हा समाज त्या समाजाला काही काय मदत केलेली विनाकारण
या ठिकाणी Manoj Jarange Patil यांचं आगमन झालं आहे.
समाजाच्या विषयी आमचा राग धन्यवाद.
धन्यवाद. तर हे होते मनोज जरांगे, ज्यांनी या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीत 26 तारखेला हे वादळ धडकणारच, मुंबईत जाणारच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.